मागे घेतले. आपलं शिष्टमंडळ त्या ठिकाणी गेलेलं होतं आणि शिष्ट
काल काल बैठक झाली आणि अ, कालच्या बैठकीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री, इतर आमचे मंत्री अ, सर्वजण होते आणि त्यामध्ये चांगली चर्चा झाली आणि कुठल्याही समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, मराठा समाज, ओबीसी समाज आणि कुणावरही अन्याय होऊ नये आणि म्हणून बरीच चर्चा झाली. त्यामध्ये एक विधा अधिवेशनाच्या काळात पहिल्या आठवड्यामध्ये काही मुद्द्यांवर, काही विषयांवर सर्वपक्षीय बैठक घेण्याचंही ठरलं आणि त्यामुळे आज त्यांनी शासनाच्या शिष्टमंडळाला मान देऊन त्यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे. त्यांना मी धन्यवाद देतो.
भाई, एक एक दोन हजार दोन हजार बावीस
अंमलबजावणी केली जाणार आहे. बावीसचा महाविकास आघाडीचा निर्णय होता.
महत्वाचा महाविकास आघाडीचा निर्णय होता. महत्वाचा बाई बाई महत्वाचा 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 बाई
इकडे घ्या ना.
ती आता आता लागू होते लागू होते त्याच्यावर बाईट पाहिजे.
शेतकऱ्यांसाठी याच्या बाबतीमध्ये मी माहिती शेतकऱ्यां हे सरकार हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत आणि या विषयावर देखील शेतक शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार आहे. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय सरकार घेईल.